माफ हे माफ. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज. आपण सर्वजण तर मला ओळखतात, रंधे भैय्या नाव फेमस आहे रंधे भैय्या. चला, आज तुम्हाला एक टॉपिक घेऊन आलेलो आहे, सगळ्यांना मोटिवेट करणारा रंधे भैय्या कुठेतरी डिप्रेस झालेला आहे असं मी म्हणणार नाही, परंतु तुम्हाला डिप्रेस करण्याचं काम मी आज करणार आहे की शेळी पालन करू नका. का मी असं म्हणतोय, याच्यामागे काय काय कारण आहे हे मी सगळे काढून ठेवले. आज पहिली बार मित्रांनो, पहिली बार मी ना आज टॉपिक लिहून घेतलेले की बाबा नेमकं काय प्रॉब्लेम आहे या शेळीपालनात. कारण रोज इकडे बघा, रोज एखादा फोन तरी येतो की बाबा असं झालं, हे झालं, ते झालं, बंद करायचा विचार चालू आहे, किंवा मग आता विकून टाकायचं आहे, किंवा मग रोजची कमीत कमी दोन ते तीन कॉल असे असतात की मला नवीन चालू करायचं आहे. तर मग मी त्यांना सांगतो की बाबा असं असं आहे, असं असं आहे आणि असं असं तुम्ही करा. बघा काय विषय आहे, का कॉल येतात, काय लोकांच्या समस्या असतात आणि का तुम्ही शेळीपालन करू नये हे तुम्हाला सांगणार आहे. आणि शेवटी हे पण सांगणार आहे की शेळीपालन कोणी कोणी करावे, म्हणजे दोन्हीही मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि अगोदर कमेंट करायची नाही, कारण कसं राहतं बऱ्याच जणांचा गैरसमज होतो. चला मित्रांनो, सुरुवात करूया. कोणकोणत्या लोकांनी शेळीपालन करू नये, काय काय प्रॉब्लेम येतील तुम्हाला आणि काय काय लॉस होईल तुमचा. चला तर मग बघा, सर्वप्रथम हे बघा, असले रजिस्टरच्या पान भरून मुद्दे ठेवलेले आहेत मी आज. तर सुरुवातीचं बघा एक सुरुवात करतो या व्हिडिओला की बाबा कोणी कोणी करू नये. तर सर्वप्रथम मित्रांनो बघा, सर्वप्रथम कोणी कोणी करू नये. तर सर्वप्रथम कोणी करू नये तर सर्वप्रथम सगळ्यात एक नंबरचा मुद्दा जर मला कोणी म्हणजे कोणाला सुचवून द्यायचा असेल तर तो म्हणजे माझा माझ्या वयोगटातला विद्यार्थी मित्र. विद्यार्थी मित्रांनी शेळीपालनाचा विचार करू नये. याच्यामागे एक कारण आहे मित्रांनो. काय असतं, विद्यार्थी मित्र म्हणजे काय, जे नववी दहावीमध्ये आहेत, अकरावी बारावीमध्ये आहेत, आणि खास करून हा व्हिडिओ जर पालक लोक बघती बघत असेल आणि त्यांची मुलं जर करण्याचा हे करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा. कमीत कमी हा पुढचा एक मिनटं तरी दाखवा. काय विषय माहिती का विद्यार्थी मित्रांनो, प्रॉब्लेम असा होतो शेळीपालनामध्ये एकतर मेहनत खूप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, या एक दोन वर्षामध्ये, पुढच्या एक दोन वर्षामध्ये नववी दहावी अकरावी बारावी ही तुमची मेन मेन काळ आहे. तुमच्या पूर्ण आयुष्य ही अकरावी बारावी म्हणजे बराचसा अनुभव याच्यात येऊन जातो. अकरावी बारावीवर आयुष्य ठरत नाही, पण याच्यातून बराचसा अनुभव येतो आणि जवळपास नव्वद टक्के आपलं पुढचं भविष्य या याच्यावर डिपेंड होऊन जातं काय काय वेळेस. कारण तुमचं जर एकदा शिक्षण हुकलं तर नंतर जर तुम्ही शेळीपालनात करो अथवा ना करो ती पुढची गोष्ट आहे, पण मग आधी शिक्षण पूर्ण करून घ्या आणि मग त्या दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर विचार करा.
तर ते झाला पहिला मुद्दा. कारण बघा, सगळ्यात मेन काय आहे, तुमचं शिक्षण आहे. जर शिक्षण हुकलं तर उद्याच्याला लय मोठा प्रॉब्लेम होतो, लय म्हणजे लय मोठा. जसं की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बिगर शिक्षणाचं तुम्ही पन्नास शेळ्या पाळू शकता, तर शिक्षण करून तुम्ही शंभर शेळ्यासुद्धा पाळू शकता, असा विषय नाही. पण पहिले शिक्षण करून घ्या, म्हणजे तुमचं डोकं जे ब्रेन आहे ना तो ओपन होईल. माइंड खुला होण्यासाठी शिक्षण खूप गरजेचं आहे. शिक्षण हे तुम्हाला नोकरीसाठी गरजेचं नाही, पण माइंड ओपन होण्यासाठी शिक्षण हे खूप गरजेचं आहे. तर पहिले शिकून घ्या, नाही तर तुम्ही माझ्या शिक्षणाची काही गरज नाही, मी शेळीपालन करीन, पन्नास बकऱ्या ठेवीन, दहा लाख रुपये कमीन, गंज खरं आहे, पण लय प्रॉब्लेम होतो, लय लोकं लुटताय याच्यामध्ये. तर ती गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता दुसरा मुद्दा, आणि दुसरं कोणासाठी शेळीपालन करू नये ते नीट ऐका बरं का. दुसरा मुद्दा म्हणजे एखाद्याचा सेटल व्यवसाय आहे. आता नाव घेत नाही, पण मागच फोन आला होता एका जणाचा, म्हणजे दोघा जणांचा होता. तर त्याच्यातली एकाची गोष्ट सांगतो. चांगलं सेटल दुकान होतं, सगळं काही व्यवस्थित चालू होतं, कटलरीचं, लाखो रुपयाचा माल विकत होता, पण शेळीपालन करण्याची इच्छा झाली. आता जर व्यवस्थित व्यवसाय चालत नाही आहे, पुढच्या माणसाचं म्हणणं असं झालं की बाबा मला माणसं पुरत नाही आहे, माल पुरत नाही आहे. माझं एक सांगणं होतं त्या माणसाला की बाबा माल पुरत नाही तर तो माल वाढव, माणसं पुरत नाही तर त्याच्यात इन्व्हेस्टमेंट कर, माल घे, माल विक. तो म्हणे विक्री तर भरपूर होते पण माल पुराणा. त्याला म्हणलं तो माल वाढव ना, तू शेळी पालनाच्या नादी लागोस तो, कारण तुझा एक व्यवसाय आहे, चांगला व्यवसाय चालू आहे, कटलेरी व्यवसाय, दहा पंधरा गावं मिळून एकच दुकान चांगली भेटते, तर पैसा कमवून घे. पण नाही ऐकलं नाही, लाख दीड लाख रुपये गुंतवले, शेळ्या फेल निघल्या. आता नंतर त्या शेळ्या विकून टाकायचा मार्ग आला आणि ते कटलेरी दुकान पुन्हा जसं चालू आहे तसं चालू आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे, एक चांगला सेटल व्यवसाय असेल ना तर तो व्यवसाय वाढवा तुम्ही. आता जर तुम्हाला दोन पुढच्या एक दोन वर्षामध्ये त्याच्यात काही भविष्य दिसत नसेल तर एक थोडी थोडी सुरुवात करून टाकायची आणि नंतर चालू करायचं. पण व्यवसाय जर सेटल असेल, व्यवस्थित चालू असेल, तुम्हाला जर माल पुराणा एवढ्यापर्यंत तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आता त्याच्यामध्ये काय आहे, एखादं म्हणतं अरे करू राहिलो व्यवसाय पण त्याच्यात काही पुराणा, तर तेव्हा तुम्ही चालू करू शकता. पण तुमच्याकडे मनुष्यबळ लागतं बरं का, मनुष्यबळ नसलं तर काहीच होऊ शकत नाही याच्यामध्ये, ती गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आणखीन हे शेळीपालन कोणी करू नये तर बघा, दुसरी गोष्ट, यूट्यूबच्या यशोगाथा पाहून ज्यांच्या डोक्यात आहे की बाबा शेळ्यांपासून कमवली एक कोटी, दीड कोटी, दोन कोटी, दहा लाख, पाच लाख किंवा इमारती बांधल्या, बंगला बांधला, त्या गोष्टी सर्व खऱ्या राहत्या, पण त्यांनी कशा प्रकारे केलं ते तुम्हाला सांगित नाही, ते त्यांचे कष्ट तुम्हाला माहिती नसतात. तर ते यशोगाथा पाहून ज्याला चालू करायचा प्लॅन आहे, हे बघा यशोगाथा काय करते, माणसाला मोटिवेट करते, चांगली गोष्ट आहे. कारण कोणती गोष्ट करायची म्हणल्यावर यशोगाथा थोड्याफार असले म्हणजे माणसाला बी बरं वाटतं की नाही बाबा आहे दोन चार एक्झाम्पल आहे की आपण बी होऊ शकतो. पण विषय कसा आहे, प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, घरच्यांचा जर सपोर्ट नसेल तर याच्यात सक्सेस होणं थोडंसं लय मुश्किल आहे बरं का. तर ती एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटते ती म्हणजे काय, जर तुमची एक चांगली नोकरी आहे बरं का, आणि तुम्हाला नोकरीची सवय आहे, कारण हे बघा प्रत्येक माणसाचं जे शरीराचे व्यवस्थापन असतं ते वेगळं असतं किंवा मग शरीराचा जो साचा असतो ते वेगळा असतो. काहीची मानसिकता ही नोकरी करायची असती, काहीची बिझनेस करायची असती. तर ज्याची नोकरी करायची मानसिकता आहे, नोकरीमध्ये व्यवस्थित वाटतं की बाबा जाऊ द्या बाबा आरामशीर आठ घंटे काम करायचं, मस्त हे करायचं ते करायचं, तर त्या माणसानं याच्यात उतरू नये. कारण हे चोवीस तासाची नोकरी, हा धंदा नसून चोवीस तासाची नोकरी, तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. त्याच्यामुळं तुम्ही शेळीपालन करू नये. दुसरी गोष्ट, आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, मी इथं लिहून ठेवली होती, मी ती सांगतो तुम्हाला. नोकरी करण्याची मानसिकता झाली, चांगली नोकरी, हा तुमची चांगली नोकरी असेल पाच पन्नास हजाराची, पन्नास हजार रुपये तर काही होत नाही आजकाल, पण मग चांगली नोकरी आयतं वयतं आठ घंटे काम करून जर तुम्हाला पन्नास हजार रुपये महिन्याकाठी येत आहे तर तुम्ही याच्या नादी लागू नये. दोन चार वर्ष भांडवल जमा करा, मग चांगल्या लेवलवर काम करायचं ठरलं तर मग करा, पण सुरुवातीला डायरेक्ट करू नका. कारण जर आता तुमची समजा इच्छा मेली की बाबा न नाही नोकरीची मानसिकता डायरेक्ट राहिलीच नाही माईवाली, तेव्हा तुम्ही करू शकता, पण त्याच्या अगोदर तुम्ही हे करू नये. जर तुमचं व्यवस्थित चाललं आहे एकदम तर तुम्ही याच्या नादी लागू नये, कारण हे कधी धोका देईन याचा काही भरोसा राहत नाही, कारण तुम्हाला त्याच्यातला अनुभव नाही राहत. सगळ्यात मेन गोष्ट, जर तुम्हाला झिरो टक्का अनुभव असेल, तुम्ही याच्या आधी कधी केलं नाही, तुमच्या आईवडिलांनी कधी केलं नाही, तर याच्यामध्ये सुरुवातीला दोन ते तीन वर्ष खूप स्ट्रेसमध्ये येतो माणूस, आणि जो टिकला तोच टिकला. मग त्या दोन तीन वर्षात जो टिकला ना मग त्याचं आयुष्यभर चालतं. पण शेव काय राहतं, स सध्याच्या काळात लोकांना लागतो शॉर्टकट पैसा, तर सुरुवातीच्या सहा महिन्यातच बऱ्याचशा लोकांची फार्म बंद पडतात. तर ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची आहे की शॉर्टकट पैसा याच्यात नाही. दोन वर्ष जर तुमच्या थांबण्याची तयारी असेल तर तुम्ही हे करायचं, कारण याच्यामध्ये लॉस होणार आहे. ज्याला अनुभव नाही त्याचा शंभर टक्के लॉस होणार आहे, ही गोष्ट मला माहिती आहे. त्याच्यानंतर बघा अजून काय गोष्टी आहे जे तुम्ही करू नये. चला तर मग बघा, एक गोष्ट आणखीन एक खूप महत्त्वाची, जे जे म्हणतं ना मला शेळीपालनाचं येड लागलं, मी आता हे करणारच, सक्सेस होणारच, अशा लोकांनी बावळटपणा करू नये, शेळीपालनाचा नाद करू नये. कारण लॉस होऊ राहिला तरी बी तुम्ही करूच राहिले, पुन्हा पुन्हा लॉस होऊ राहिला तरी बी करूच राहिले. बघा, कोणतीही चूक करावी पण ती चूक पुन्हा होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करा. जर तुम्ही प्रत्येक वेळेस त्याच प्रकारे पिल्लू मरतंय, पुन्हा दुसऱ्या वेळेस तुम्ही म्हणशाल नाही मी सेट करीनच, पुन्हा त्याच प्रकारे पिल्लू मरतंय, तर त्या टायमाला तुम्ही शेळीपालन करू नये, कारण लय डोक्याला ताप होतो. जर तुम्हाला एकाच चुकीमुळे तुमचं बार बार नुकसान होतंय तर तुम्ही त्याच्यासाठी नाही. जर ह्यावेळेस वेगळ्या प्रकारानं मेलं, पुढच्या वेळेस वेगळ्या प्रकारानं मेलं, तर मग समजू शकतो माणूस का बाबा नाही आता याच्यानंतर असं औषध वापरायचं किंवा असं काळजी घ्यायची, तर त्यावेळेस तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, जर येड लागला असेल ना, हवा भरली असेल तर करू नये, कारण ती हवा थोड्या टायमाची राहती. जेव्हा माल घेतो आणि त्याला खा खाऊ घालायचं वेळ येते तेव्हा हे सगळं बंद पडतं. हे जसे आरामशीर बसले ना, तर यांना काल संध्याकाळ चारायली म्हणून या बसली, अशा आरामशीर बसत नाही जनावर जर त्याचं पोट भरेल नसेल तर. तर त्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहे. त्याच्यानंतर बघा, आता हे सगळी गोष्ट तुम्ही करू नका याच्यासाठी नव्हती बरं का. जर मी तुमच्या जागेवर असेल तर मी काय केलं असतं ते तुम्हाला मी सांगितलं फक्त, बाकी तुमची इच्छा राहिली. मी जर चांगल्या नोकरीला असतो, लाखभर रुपये येत असते, मी याच्या नादी लागलो नसतो की बाबा बरं चालू आहे आपलं. पण जर माझी मानसिकता नसेल नोकरी करायची तर मी करणार नाही, ती गोष्ट वेगळी. आता दुसरी गोष्ट म्हणजे कोणी कोणी करावे आणि आवर्जून करावे, तर ते कोण कोण आहे सांगतो मी तुम्हाला की शेळीपालन कोणी कोणी आवर्जून करावे. सर्वप्रथम मला तर एक सगळ्यात बेस्ट वाटतं ते म्हणजे काय, ज्याची नो नोकरी करण्याची मानसिकताच नाही त्यांना शंभर टक्के हा धंदा करावा, चांगला पैसा याच्यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, आता थोडंसं मोटिवेशन बी, आता तुम्ही थोडं डिप्रेस झाले असेल तर मोटिवेशन द्यायचं काम आहे माझं. ज्या महिला असतात बघा, मजूर महिला म्हणतो आपण, कोणाची इथं जायचं वर्षभरात दहा वीस हजार रुपये पन्नास हजार रुपये उचल घ्यायची आणि वर्षभर राबायचं. त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगतो दहा भाकऱ्या जरी तुम्ही ठेवल्या ना व्यवस्थित, कारण मला एवढं कळतं की महिलासारखी काळजी या धंद्यात कोणी घेऊ शकत नाही. महिला खूप म्हणजे खूप कष्ट करतात. तर महिलासुद्धा एक दहा भाकऱ्यापासून सुद्धा आहे ना एक लाखभर रुपये निव्वळ नफा काढू शकते. तर पन्नास हजार रुपयाची उचल घेऊन वर्षभर आपदुस्तोवर हे तुमच्यासाठी लई व्यवस्थित आहे बरं का, एकदम बेस्ट. तुम्ही दोन बकऱ्यापासून बी सुरुवात केली ना एका महिलानं, तर ती दोन वर्षामध्ये कुठालच्या कुठं नेऊन ठेवीन असा धंदा आहे हा. आणि महिलांमध्ये खरंच ती एक आतून ताकद असते की त्या मेहनत करतात, तर ती गोष्ट तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अजून आवर्जून कोणी करावे, ज्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, कमीत कमी बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं, जास्त म्हणत नाही, बारावी झाली पंधरावी झाली, आता नोकरी लागाना किंवा मग नोकरीच लागण्याचे चान्सेस खूप कमी आहे, किंवा मग दहा पंधरा हजाराची नोकरी मिळते, तर त्याच्याऐवजी तुम्ही हा धंदा करणं काहीच वाईट नाही आहे. एक नंबर धंदा आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर शेतीला जोडधंदा म्हणून जर करायचं कोणाची इच्छा असेल तर शेतीला जोडधंदा एक नंबर होतो बघा, एक नंबर म्हणजे एक नंबर, याच्यासारखा धंदा नाही मग शेतीला जोडधंदा. कोंबडी पालन आणि शेळी पालन एक नंबर धंदे दोन्ही बी, तर तुम्ही त्या टायमाला करू शकता की बाबा शेती आहे, सगळं व्यवस्थित चाललं आहे, पण एक जोडधंदा दोन पाच शेळ्या ठेवायचं मन आहे, बंदिस्तमध्ये शेळीपालन करायचा विचार आहे, चारा वगैरे सगळं व्यवस्थित आहे, तर तुम्ही एक दोन पाच दहा शेळ्या ठेवून शेळीपालनाला जोडधंदा करू शकता. एक नंबर नियोजन जमतं. अजून काय आहे ते तुम्हाला सांगतो मी, चला. दुसरी गोष्ट, जर घरच्यांचा सपोर्ट असेल, सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही शंभर टक्के करावं बरं का, कारण मग जर सपोर्ट भेटला ना तर माणूस एक नंबर सक्सेसफुल होतो. त्याच्यानंतर बघा, जर घरच्यांना अनुभव असेल, मधल्या काळात बंद केलं होतं पण आता पुन्हा चालू करायची इच्छा असेल तर तुम्ही शेळीपालन हे चालू करू शकता, कारण मग अनुभव आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर याच्यामध्ये सक्सेस व्हायला जास्त वेळ लागत नाही अनुभव असल्यानंतर. तर त्या गोष्टीही खूप महत्त्वाच्या आहे. फक्त व्यापारी व्यापारी माणसं पण जपून राहायचं, व्यापारी माणसं कधी फसवतील आणि कधी गंडवतील, कारण नव्वद टक्के लोकांचं शेळीपालन बंद पडतं ते त्या व्यापाऱ्यामुळं, कारण तो व्यापारी कसा माल देईन आणि सुरुवातीलाच नुकसान होऊन जातं, त्याच्यामुळं त्या गोष्टीपासून वाचून राहायचं. त्याच्यानंतर बघा, दुसरी गोष्ट एक लिहून ठेवली होती मी, खूप कमी पगाराची नोकरी आहे किंवा मग दहा ते पंधरा हजाराची नोकरी आहे जोडधंदा म्हणून. आणि दुसरी गोष्ट, बघा, फक्त आता याच्यामध्ये असं आहे बरं का, दोन तीन गोष्टी तुम्हाला सांगतो. सुरुवात करतेवेळी कोणती काळजी घ्यायची आणि काय तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकते. तर प्रॉब्लेम काही नाही, हे बघा एक एक प्रॉब्लेम येतो, शेळी फुगणे, पिल्लू मरणे, हे प्रॉब्लेम येतच असतात. आता मी ती एक सिरीज बनवत होतो, पिल्लांचं संगोपन कसं करायचं, तर त्याच्यामध्ये लफडा असा झाला, एक पिल्लाला आंतरविषारचा प्रॉब्लेम झाला. आता कसा झाला, कारण त्या शेळीला एटीची लस दिलेली नव्हती. तर असे प्रॉब्लेम होतात. तर लसीकरण खूप गरजेचं आहे. आता त्याच्यामुळं मग बरेचसे प्रॉब्लेम होतात. ती पिल्लू वीक झालं थोडंसं, त्याला क्लिअर करणार बरं का आपण. तुम्हाला पिल्लू दाखवतो मी, बघा चला तुम्हाला दाखवतो पिल्लू एक मिनटं. ही समोरची जी पाठ दिसते तुम्हाला, ही थोडीशी वीक झालेली आहे आता. असू द्या, वीक होऊ द्या, काही अडचण नाही, तिला क्लिअर करू आपण, त्याच्यात काही विषय नाही. क्लिअर झाली नाही झाली का मेली ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत चालेल. कारण आता ते दोन तीन दिवस लगातार बकऱ्यांमागं गेल्यानंतर पिल्लांकडे दुर्लक्ष झालं माझं, घरची पिल्लांकडे ध्यान देत नाही, त्याच्यामुळं आता होऊ शकतो थोडाफार प्रॉब्लेम. टेन्शन नाही, करतो मी प्रयत्न त्याला क्लिअर करण्याचा, कारण माझंच पिल्लू मेलं तर मी तुम्हाला काय अक्कल देणार, अशी गंमत होती. पण असू द्या, होत राहतं, माणसाकडून चुकी होत राहते, इकडं तिकडं होत राहते थोडीफार. आणि एक विषय असा झाला, एक दिवस दिवसभर ती कडक उन्हामध्ये बसेल होती आणि दुसऱ्या दिवशी जवळपास दोन तीन तास चुलीजवळ बसेल होती, त्याच्यामुळं तिला थोडासा प्रॉब्लेम झाला. असू द्या. दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यांपासून जपून राहणे, थोडंसं अनुभवानेच काम करणे आणि शिटवू लोकांपासून बी दूर राहणे. काही काही लोक लई ट्रेस द्या त्याच्यामध्ये की बाबा कशाला घेतल्या, काय घेतल्या, किंवा मग मी घेऊन देतो तुला, अशा असेही प्रॉब्लेम खूप होतात. आणि काही माहीत तर नाही राहत, पण अक्कल शिकायला पाहिजे. आता हे बघा बकरी कशी मस्त, तर चांगल्या क्वालिटीच्या बकऱ्या जरी घेतल्या तरी बी त्याच्यात अनुभव असणं खूप गरजेचं आहे. आणि एक तुम्हाला सांगतो आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक चांगला प्रशिक्षण म्हणल्यापेक्षा एक चांगला जोडीदार तुमच्यासोबत ठेवा, डॉक्टर तुमच्या ठेवा सोबत ठेवा, की लगेच त्याला फोन केल्या केल्या त्यांना सांगितलं पाहिजे की हे हे औषध आण आणि हे औषध दे, कारण त्या माणसाची खूप गरज पडते बरं का. त्या माणसामुळेच आपली दहा पंधरा हजार वीस हजार पंचवीस हजार वाचत्या. माझ्या स्वतःच्या सपोर्टमध्ये जवळपास आता भरपूर लोकं झालेले आहेत. जे मला नाही जमलं मी दुसऱ्याला विचारतो, पण तरी बी तुम्हाला सांगतो सुरुवातीला सुरुवातीला म्हणजे अजून बी माझ्या सध्या सात ते आठ डॉक्टर कॉन्टॅक्टमध्ये आहे, कंटिन्यू कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये सात ते आठ डॉक्टर. त्याच्यानंतर दोन तीन असे आपले शेळीपालक आहे ज्यांचे मोठमोठाले फार्म आहे, त्यांनाही कॉन्टॅक्ट होतात. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तुमचेही तसं काही कॉन्टॅक्ट झाला तर चांगली गोष्ट आहे. आता मी बऱ्याचशा वेळेस भरपूर म्हणजे असं डाटा घातला, वेळ घातला माझावाला, त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांकडून माहिती जाणून घेतली, फोनवर कॉल केले, बोललो त्यांच्यासोबत. बऱ्याचशा लोकांनी तर पैसे बी नाही घेतले, पण मग तरी भरपूर असा अनुभव त्यांनी शेअर केला. आणि मी तुम्हाला सांगतो, अनुभवातून शिकणारा माणूस आहे. जवळपास सगळं काही शिकलो ना तर स्वतःच्या फार्मवर आधी प्रयत्न केला आणि मग तुम्हाला सांगतोय. कारण आता मी जर त्या पिल्लाला वाचलू वाचवू शकलो, त्याची गॅरंटी कमी आहे, सत्तर ते ऐंशी टक्के ते जाणार आहे, पण तीस टक्के एक टक्का बी गॅरंटी नाही त्याची. ते एक टक्क्यातून जर ते जिवंत राहिलं तर उद्या मी पन्नास बकरे लोकांची वाचवू शकतो, याची मला गॅरंटी आहे. तर बघू काय होतं काय नाही. ते जे रिअल आहे ते बरं का, जे प्रशिक्षण घेत्या, जे लोकांना दाखवते ते मरेल पिल्लं नाही दाखवत त्यांची, जे चांगले झाले का तेच दाखवते. आपलं तसं काही काम नाही, पण एक नॉर्मली लोकांचं काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तुमच्यासाठी यूट्यूब चॅनल फुकट आहे. जर व्हॉट्सअप ग्रुपला एखाद्याला ॲड व्हायचं असेल, आता एखादं म्हणून चायला पैसे कमवून राहिला बरं का, पैसे कमवायचा विषय नाही, कोणाला वेळ द्यायचा म्हणजे पैसे घेतलेच पाहिजे ना आपण, असं मला वाटतं. तसं दोन पाच मिनटं कोणाला फ्रीमध्ये बोलायचं असलं तर मी नंबर देत राहतो, सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ. नंबरचा विषय वेगळा, पण स्पेशल ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी पाचशे रुपये फीज आहे. तो ग्रुपमध्ये ॲड व्हा नका होऊ तो विषय वेगळा, परंतु तुम्हाला जर खरंच शेळीपालन करायचं असलं तर किती मोठे व्हिडिओ पहा. कारण तुम्ही काही एखादी गोष्ट करायची ठरली तर तुम्ही अर्जंट करीत नाही, दहा वेळेस विचार करता. लग्न बी करायचं असलं, एखादी चांगली पोरगी भेटली तरी दहा पोरी पाहते. तर मग तुम्ही ह्याच्यात बी पहा, दहा फार्म पहा, वीस फार्म पहा, आणि त्याच्यानंतर महिना दोन महिने एखाद्याच्या फार्मावर काम केलं तरी चालेल. तुम्ही किती मोठे असले काम करल्यानं लहान होत नाही. तर ह्या गोष्टी समजून घ्या. बाकी love you all, bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आज थोडासा आवाज कमी वाटत असेल, कारण असू द्या, थोडासा कमी आवाजातच बोललेलं चांगलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्ट्रेस होता मला थोडासा, नंतर दूर होऊन गेला. स्ट्रेस कशाच होता तर दोन दिवसामध्ये माझ्या दोन कोंबड्या मेल्या. कोंबड्या बी का मेल्या तुम्हाला सांगतो मी, माझीच गलती झाली. ह्या कोपऱ्यापासून मांजर आली, घरात घुसली. एक दिवस एक कोंबडी घेऊन गेली, दुसऱ्या दिवशी दुसरी कोंबडी घेऊन गेली. आणि कोंबडी म्हणजे मेन म्हणजे अंड्यावर बसवलेली कोंबडी होती. तर अंड्यावर बसवलेल्या कोंबडीनं म्हणजे उत्पन्न देणार होती वीस पंधरा पंधरा वीस वीस अंडे होते दोन्ही खाली. दोन्ही कोंबड्या गेल्या. आता दुसऱ्या दोन कोंबड्या त्या अंड्यावर बसवल्या, पण दोन कोंबड्या म्हणजे हजार रुपयाचं नुकसान झालं. लई डोक्याला ताण झाला. पण म्हणलं जाऊ द्या आता, तिचा टाईम आला, बिचारी गेली ती, विषय नाही, कधी न कधी जाणंच होतं. आजचा प्लॅन होता या स्टँडवर व्हिडिओ बनवायचा, पण मग नंतर म्हणलं जाऊ द्या, आपण आहे ना मस्तपैकी एक डायरेक्ट व्हिडिओ बनवू, जे रिअल आहे ते सांगू लोकांना. तर शेळीपालन वाटतं तेवढं सोपं नाही आणि वाटतं तेवढं अवघडही नाही, फक्त तुम्हाला जमलं पाहिजे. काय काय गोष्टी व्हिडिओमध्ये नीट सांगितल्या त्या पहा आणि मगच कमेंट करा. बाकी लव you all. ज्यांना ज्यांना शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांना त्यांना नक्कीच कमेंट करा खाली. Bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.